हे अफवा आहे सातत्याने महिंद्रा महिंद्रा कंपनीने पण ते सांगितलं काय झालंय जशी जशी निवडणूक जवळ यायला लागलेली आहे तसं तसं विरोध सातत्याने ही कंपनी जाणार आहे ती कंपनी जाणार आहे तुम्हाला टी व्हीच्या काही माध्यमामध्ये जाहिरात ती पाहायला मिळत असतील की कुठली कुठली कंपन्या आपल्याकडे येतात परवा देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्याद्वारे जे काही पंतप्रधानांनी महाराष्ट्रातले महत्वाचे प्रोजेक्टचे भूमीपूजन उद्घाटन आणि पुण्याच्या मेट्रोला हरी झेंडी दाखवण्याचं काम केलं त्यामध्ये देखील त्या, त्या प्रोजेक्टचा उल्लेख आहे उलट किर्लोस्कर टोयोटा कंपनी जी बेंगलोरला आहे त्यांची पुढची जे काही विस्तार करतायत तो विस्तार ते संभाजीनगरला करतायत जे एस डब्ल्यू हे चाळीस चाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकड त्या करता बाबतीमध्ये करतायत अनेक ठिकाणी गुंतवणूक परवा अमरावतीला मोठ्या प्रमाणावर त्याच्याबद्दलचं भूमिपूजन झालं आहे या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत पण आता मुद्दे कुठले राहिले नाही म्हणून असे काहीतरी मुद्दे दाखवायचे की ज्याच्यातनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा किंवा